हे पहा मित्रांनो, लक्ष्मी येत आहेत त्या दिवशी आपल्या अंगणामध्ये रांगोळ वगैरे काढून लक्ष्मीची पूजा करून मित्रांनो पूजा झाल्यानंतर आपण लगेच घरामध्ये लक्ष्मीचं आगमन करायचं.
जनावर ढोराच्या पायी लक्ष्मी आली. कुणाच्या पायी? लेकरं बाळ. काय आलं? लक्ष्मी आली. कुणाच्या पायी? सास सासऱ्याच्या पायी. काय आलं? लक्ष्मी आली. कुणाच्या पायी? लेकरं बाळाच्या.
हे पहा मित्रांनो, घरात आणल्यानंतर आमचं आता डेकोरेशन चालू आहे. डेकोरेशन झाल्यानंतर हे पहा व्हिडिओ काढला मी. सजवलेलं पहा कसं आहे. हे रांगोळी आहे, एकदम साधी सिंपल आहे मित्रांनो. पहा अशा प्रकारे आपण लक्ष्मीचं डेकोरेशन केलेलं आहे व मकर पण असे म्हटले जाते. काही काही गावामध्ये छत पण म्हणतात. आणि हे पहा, हे झाडू म्हणजे लक्ष्मी आज तिचा मान आहे. हे पहा फराळाचं पण बनवलंय. काही फळं आहेत, भाज्या आहेत. सगळं साहित्य आपण घरात जेवढं वापरतो तेवढं लक्ष्मीच्या पुढं ठेवायचं मित्रांनो. ह्या राशीत बघा काचाच्या आत भरल्यात. हे फळं आहेत मित्रांनो.
हे थोडेसं डिझाईन, घरटे वगैरे, फळं. हे गणपतीची मूर्ती पहा मित्रांनो, पाहिली.
पोळ्या बी करायच्या.
Thank you.
काय तव्यात बसलंच नाही. काय
हे पहा मित्रांनो, लक्ष्मीचं कसं सजवलंय. साड्या पहा कशा पद्धतीने नेसवल्यात. हे डेकोरेशन मी आणि माझ्या वहिनीने केलं आहे.
ते ना ग भात
हे पहा मित्रांनो कसं आहे.
देवाचा करून
आणि आमच्या लक्ष्म्या कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि लाईक फॉलो नक्की करा मित्रांनो. गावाकडच्या आहेत, गावाकडल्या पद्धती स्टाईल बसवल्यात. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.